हैदराबादमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिलेने अवघ्या 9 महिन्यांच्या मुलाचं अपहरण केलं. मुलाला सुखरूपरित्या शोधून काढणं हे पोलिसांसाठी एक मोठं आव्हान होतं. पोलिसांनी अपहरण करणाऱ्या महिलेची ओळख शहनाज खान अशी केली असून ती MGBSहून जहिराबादला जाणाऱ्या बसमध्ये चढली होती. यानंतर तिला पकडण्यासाठी पोलिसांनी तात्काळ जहिराबाद पोलिसांना माहिती देऊन सतर्क केले. बस जहिराबादला पोहोचल्यानंतर पोलिसांनी शहनाज खानला पकडलं आणि मुलाला सुखरूपरित्या आपल्या ताब्यात घेतलं. पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतल्यानंतर कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. मदनापेठ आणि जहिराबाद पोलिसांनी तातडीने कारवाई केल्याबद्दल कुटुंबियांनी आभार मानले. मुलाचे अपहरण करणाऱ्या महिलेची ओळख पटवण्यात CCTV फुटेजने महत्त्वाची भूमिका बजावली. अपहरणाच्या 2च दिवस आधी आरोपी शहनाज खानने मुलाच्या घरात मोलकरीण म्हणून काम करायला सुरुवात केली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.